गेल्या 2 महिन्यापासून नाशिक शहरामध्ये रिमझिम आणि मुसळधार असा पाऊस चालू असल्याने गंगापूर धरणामध्ये पाण्याची पातळी जी आहे ती वाढलेली आहे. जवळपास 60-65% धरण भरलेलं आहे आणि पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. आज देखील बघा, पाणी सोडल्याने या ठिकाणी मंदिर जे आहे ते जवळपास अर्ध बुडालेलं आहे. तर ज्या ठिकाणी दशक्रिया विधी होतात त्या ठिकाणी देखील बघा, जवळपास कमरे एवढं पाणी आहे. आणि आपण या ठिकाणी मारुती बघू शकतो. दूध तोंड्या मारुतीच्या गुडघ्यापर्यंत जवळपास पाणी आहे आणि पुलावरून घेतलेलं जरा लांबून असं हे दृश्य आहे. आपण या ठिकाणी देखील बघू शकतो. सर्वत्र ज्या ठिकाणी पूजा वगैरे होतात त्या ठिकाणी देखील पाणीच पाणी आहे. आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी गाड्या पार्किंग होतात त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आहे. या ठिकाणी उड्या मारतायत काही मुलं आणि मुली, आनंद घेत आहेत गंगेला आलेल्या पुराचा. पर्यटक देखील नाशिकला येतात आणि ज्याप्रमाणे आपण हरिद्वारला गंगा माता जणू वाहते भरभरून, त्याचप्रमाणे नाशिकमध्ये देखील वाहत आहे आणि या वाहणाऱ्या पाण्याचा आनंद घेत आहेत. आणि आपण बघू शकतो, जिकडे बघाल तिकडे पाणीच पाणी आहे आणि खूप सुंदर असं हे दृश्य आहे. खळखळून वाहते हे. या ठिकाणी हे जे पाणी आहे बघा, पुलावरून घेतलेलं हे दृश्य आहे पाण्याचं. आणि अजून देखील आकाशामध्ये ढग आहेत. एकीकडे मालेगाव, चाळीसगाव इत्यादी भागामध्ये, नांदगाव पावसाची प्रतीक्षा करतायत शेतकरी. पाऊस कमी आहे आणि लवकरच एकादशी येते आणि विठुरायाला साकडे घालतायत की आमच्याकडे भरपूर पाऊस पडू दे. परंतु मी देखील म्हणतोय की ये वरुण राजा, ज्या ज्या ठिकाणी पाऊस नाही आहे, पेरण्या नाही आहे, अशा ठिकाणी जाऊन तू पड आणि यावर्षी शेतकरी राजाला भरभरून असं उत्पन्न येऊ दे. सर्व शेतकरी राजाला सुखी ठेव. आणि हा व्हिडिओ काढत असतानाच रिमझिम असा पाऊस चालू झालेला आहे. चंद्रकांत धात्रक यांनी हा व्हिडिओ टाकलेला आहे.
आणि बघा, छान छान गोदामाई वाहते हे आणि हे रूप गोदामाईचं भरभरून घेतलेलं आहे अनेकांनी डोळ्यामध्ये. आणि मी देखील हे दृश्य आपणासाठी नाशिकवरून दाखवत आहे.